यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे ठीक असाल, मजेत असाल. मी पण तुमची ते एकदम मस्त आहे, ठीक आहे. माझ्या चॅनलवर indian youtuber Aliza Kaziवर तुमचे मनापासून स्वागत आहे. कसे आहात मित्रमैत्रिणींनो, नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा बरं का. तर आत्ता मी चाललेले आहे बाहेर, बाहेर चाललेली आहे. आणि बघा मी आता सगळं काही रेडी करून ठेवलेलं आहे. इथं बॅग पण भरलेली आहे. आणि आत्ता किती वाजलेत ते दाखवते मी तुमच्या सगळ्यांना. आत्ता वाजलेले आहेत 9:15च्या दरम्यान टाईम झालेला आहे. मी आत्ता हा आउटफिट वेअर केलेला आहे. तर चला, कुठे चालले काय चालले ते सगळं तुम्हाला पुढे समजेल आणि व्हिडिओ लास्टपर्यंत नक्कीच बघा. कसं वाटतं व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. त्यामुळं लास्टपर्यंत बघितल्यानंतरच कळेल मी कुठं चालले काय चालले. आणि बघा इथं रईस रेडी झालेला आहे, रईस बसलेला आहे. हाय बोल. अस्सलाम वालेकुम, कैसे हो आप? हम लोग बाहर जा रहे बोल.
बाय.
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 वीडियो लास्ट तक देखो बोलना, बोलना वीडियो.
देखो देखो वीडियो, हाँ वीडियो देखो.
हाँ, चैनल को सब्सक्राइब करो, लाइक करो, शेअर करो, शेअर करो बोल. बाय
बाय.
तर मित्रांनो चला आता जसं होईल ते सगळं दाखवते, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच लास्टपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा व्हिजिट केला असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढे, बाय बाय.
अस्सलाम वालेकुम. सब घर मोकला मोकला मोकला. अभ्यास कर दादा. पानी दे ना भाईजान को.
अभ्यास करते करते सोयता.
भूत कौन लाना, कितना बेकार लगता है. बिरयानी लाएंगे अपन मस्त. ये पानी दे भाईजान को. कहाँ गई बारामती की मम्मी? दे तो आवाज.
बाबा की मम्मी.
नहीं ना कौन, नहीं ना कौन.
कोण?
हाँ भाई, अरे लिकिंग सब उन्हें उस पे सब तेरा वाटोळा होएगा, याद रख. तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल की आता आपण कुठे आलेलो आहे आणि खरंच तुम्हाला बघून छान वाटलं असेल ना की मी आलेले आहे माझ्या माहेरी. हो, तुमच्या दाजींचं थोडंसं काम होतं, त्यामुळं ते येणार होते, तर मला म्हणले तू पण चल, म्हणजे आपण थोडंसं तुला पण बरं वाटेल आणि थोडंसं पोरं पण एन्जॉय करतील, त्यामुळं आम्ही आलेलो आहे. आणि चक्क घरात आले आणि घर एकदम मोकळं मोकळं वाटत होतं, खूपच मोकळं. आणि आत्ता तुम्ही स्क्रीनवर बघत आहात ते आपले रूम आहेत जे आपण भाड्यानं दिलेत. मी तुम्हाला वरनं दाखवलं होतं आधीच्या व्हिडिओमध्ये, पण आता मी खालनं पण दाखवत आहे. हे मेन गेट आहे, मेन गेटची एंट्री आहे आपल्या. तर घरात येऊन बघते तर घर खरंच खूप म्हणजे खूप खाली खाली वाटत होतं, कारण की मम्मी आणि आजी घरात नव्हत्या, ते बाहेर गेल्या होत्या, थोडं काम होतं त्यामुळं मम्मी आणि आजी बाहेर गेल्या होत्या आणि त्यांना खरंच खूप जास्त लेट होणार होतं यायला. तर म्हणलं चला आपणच काहीतरी जेवणाची व्यवस्था करावी, म्हणून बाहेरून सगळं मागवलं होतं भाजी वगैरे, पण आमच्या पप्पाला बाहेरच्या तंदुरी रोट्या वगैरे नाही चालत, त्यामुळं मला चपाती बनवाव्या लागल्या. आणि मम्मीनं कणिक वगैरे मळून आधीच गेली होती, त्यामुळं जास्त लोड नव्हता माझ्यावर. आणि भात वगैरे मम्मी आधीच बनवून गेली होती. आता जे बाकीचं काम आहे ते मी करत आहे. आणि आत्ता बाहेरून ऑर्डर केलेली भाजी वगैरे आली आहे आणि तोच माझा भाऊ काढत आहे, कारण घरात कोण नसल्यामुळं मी, माझे पप्पा, माझा भाऊ, माझा हजबंड आणि माझे दोन्ही पोरं एवढंच होतं. आणि मम्मी आणि आजी नसल्यामुळं सगळं मला बघावं लागत होतं, त्यामुळं माझा भाऊ माझी हेल्प करत होता. आणि खरंच माझा भाऊ माझ्यासाठी खूप काही आहे. आणि तुम्ही त्या आधीच्या व्हिडिओमध्ये त्याला एवढे छान छान कमेंट केलं, त्याच्याबद्दल एवढं छान छान बोलला, तर खरंच खूप छान वाटलं ते कमेंट वाचून. रुकैया दीदी ज्या आहेत त्या पण खूप छान छान कमेंट करतात. मला मनापासून वाटलं त्यांचं ह्या व्हिडिओमध्ये नाव घ्यावं, म्हणून मी त्यांचं नाव घेते. खरंच रुकैया दीदी तू खूप छान आहे. आणि त्यांनी कमेंट केली होती त्या व्हिडिओमध्ये की ताई तुझा भाऊ काय करतो, म्हणजे आता काय करतोय, जॉबला आहे का कॉलेज वगैरे काय करतो. तर माझा भाऊ फार्मसीच्या सेकंड इयरला आहे. तर रुकैया दीदी मी तुमच्या कमेंटचा रिप्लाय केला आणि खरंच तुम्ही खूप छान छान कमेंट करता.
तर आत्ता तुमचे दाजी पण आलेले आहेत आणि ते म्हणतायत होतंय का नाही तुमचं, पटपट उरका लवकर, भूक लागली आहे. आणि रईसचे धिंगाणे तर चालूच होते, तुम्ही बघताय आता. आणि मला थोडंसं फास्ट घ्यावं लागलं कारण की खूप लाँग व्हिडिओ झाला होता. आणि आत्ता तुम्ही बघितलं की पप्पा पण आलते. पप्पांनी जसा कॅमेरा ऑन केला आहे बघितलं का पप्पा निघून गेले हसत हसत, कारण की त्यांना अजून कॅमेरा फेस करायची सवय नाही आहे. आता निहाल तरी थोडा फेस करतो, पण पप्पा आणि मम्मी अजून थोडं लाजतात कारण की अजून त्यांना एवढी सवय नाही आहे. आणि अजून म्हणजे मी पण पहिल्यांदा, सगळ्यांचंच असतं की मला पण थोडंसं वेगळं वाटायचं, पण आता सवय झाली, आता काही वाटत नाही. आता सगळं जेवण वगैरे काढते. आणि खरंच खूप अवघड आहे कॅमेरा फेस करायची सवय करून घ्यायला, आणि आता मला झाली त्यामुळं काही वाटत नाही. आणि तुमच्या दाजींना पण थोडासा प्रॉब्लेम होतो कॅमेरा फेस करायला, ते करतील पण त्यांना बोलायला पण थोडंसं असं प्रॉब्लेम होते, समजू शकताय तुम्ही, माझ्यासारखंच त्यांचं पण होत होतं. पण आता मला सवय झालेली आहे, त्यामुळे छान व्हिडिओ बनत आहेत, तुम्ही बघताय आणि तुम्हाला आवडतायत, ती खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळं खरंच मनापासून धन्यवाद तुमचे छान छान कमेंट. आणि हां, 2-3 दिवस व्हिडिओ आले नाही त्यामुळं सगळ्यांना झालेला त्रास की ताई तुला काही झालं आहे. मला काही नाही झालं, मी आजारी वगैरे काही नाही आहे. मम्मीकडे गेले होते त्यामुळं मी स्वतःला थोडा स्टॉप दिला होता, थोडं माइंड पण डिस्टर्ब झालेलं होतं. तर आता फ्रेश झालं बघा सगळं आणि बरं वाटते. आणि मला असं वाटत होतं की मम्मी पप्पांच्या इथं जाऊन पण आपण कंटिन्यू ते मोबाईल घेऊन बसावं, ते एडिटिंगला एवढा वेळ द्यावा, तर ते चांगलं वाटत नाही. तर असा विचार केला की आता इथं आपण आलो आहे तर मस्तपैकी एन्जॉय करावा, घरी गेल्यावर जाऊन काय एडिटिंग वगैरे करूया. त्यामुळं तुम्हाला व्हिडिओ खूप वेळ लागला, खूप उशीर झाला मला व्हिडिओ सोडायला, त्याबद्दल खरंच मनापासून सॉरी. आणि या जेवण करायला.
12 बजे हमारा शूटिंग.
अस्सलाम वालेकुम दादी. कौन आया? जया अब्बा बुलाते.
यार आपको बुलाते देखो. मैंने बोली थी कि नहीं तुझे 12 बजे आने को ना ते
उनका मुंह देख तो क्यों ऐसा मुंह करते?
नींद आए हम ना देख.
देखा होने देना पहले, फिर बात करेंगे ना.
हाँ, अब नहीं बोलो तो मेरा के
मैंने उसको बोली थी 12 बजने वाले.
हमारा खाना पीना सब हुआ.
अच्छा हुआ मैंने जब को बोली रास्ता दी तो खाना खा
ये क्यों रे चोमड़े?
कुछ नहीं क्या है पापा.
ए
मैं शुमाई तेरे झूला रे पापा.
आप लोग सबके घर में जा जाकर सबको एंटरटेन करते हैं. हमने सोचा आपके घर में आकर आपके साथ मिलके सबको एंटरटेन करें.
क्या पिल्लू मैंने तुझे मैसूर पाक मैसूर पाक दोनों खावा आता.
इधर आया मोबाइल.
तो सबसे पहले हम एक गाना डेडिकेट करना चाहते हैं। शाली, इस हफ्ते
हाँ जी.
हमारा
हाँ पता है मम्मी.
हाय अच्छा
पहला डेडिकेशन करते हैं स्टैंड।
आप देखो
अब्बा.
हो लो तो एक निवडला
काम लगे हमना.
जो पीछे है वो है अर्चना।
काय का हमारा कैसे खाती सोय.
अर्चना की जुबान से शब्द निकलते हैं तो ऐसे निकलते हैं कि सुने ही नहीं जाते हैं।
हमारे बेटी ने काम लगा है.
ठीक है
किसी के माँ बाप पे भी चले जाते हैं, रिश्ते पे चले जाते हैं.
हो.
रुको ना थोड़ा, डैडी के पास दिखाओ थोड़ा, मीरा के पास दिखाओ.
नहीं ना, आप भी नहीं
अब एक बेन क्या
करती थी क्या, बचाती थी क्या? हुआ ऐसा क्यों मारता है उसको? क्या हुआ रे रईस? क्या क्या हुआ? क्या किसने मारा? किसने? आई क्यों रे, क्यों मारा उसको? क्यों, क्या तूने क्या करे पापा?
कॅमेरा बंद करो.
नहीं, तू रईस उसको मारता है तब चलता है. आई रुको, उसने मारा तो फिर तेरे को प्रॉब्लम है क्या? हाँ,
ए सुटर का केलाय?
बॅकग्राऊंड नको.
काम कर, खाली लाईट घाला, लाईट घाला, जल्दी घाला, लाईट घाला, लाईट घाला, लाईट घाला, लाईट घाला, लाईट घाला.
क्यों? तर मित्रमैत्रिणींनो, मी आलेले आहे बारामतीला, तुम्ही आत्ता बघितलंच असेल. आणि ही आहे माझी आजी. आणि आत्ताच जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. आत्ता वाजलेले आहे 12. आणि ही माझी आजी तुम्ही आधी पण बघितलं असेल व्हिडिओमध्ये, खूप साऱ्या व्हिडिओमध्ये आहेत. आणि मला तुम्हाला भेटवायचं होतं माझ्या आजीला, तुम्ही म्हणला होता ना की दाखवा, तर दाखवलेलं आहे. काय आजी बोला,
काय बोलायचं?
काय बोलायचं, बोला की काहीतरी.
सगळीकडे.
<laughs> आजी म्हणतात बघतात की सगळीजणी, तर बघू द्या. चला मग मित्रांनो, जसं होईल तसं सगळं दाखवते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं.